नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत नीता राजू मते हे कुटुंब आहे. यांना 4 वर्षांतर मुलगी झालेली आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. ताई, आपलं नाव पत्ता सांगा.
नाव नीता राजू मते, राहणार वायगाव. हो, तालुका जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
ताई, इथली माहिती कशी भेटली?
एकच.
ताई, इथली माहिती कशी भेटली हॉस्पिटलची आपल्याला?
हॉस्पिटलची माहिती म्हणजे आम्ही दाखवले गेलो ट्रीटमेंट, तिथली माहिती भेटली, तुम्ही जाऊन बघा म्हणे या दवाखान्यामध्ये. मग आम्ही आलो तर आम्हाला इथली माहिती पटली. आम्ही इथली ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतल्यास नंतर 7 महिने ट्रीटमेंट केली, 12 महिने झाले तेव्हा. 7 महिने ट्रीटमेंट केली. नंतर सर म्हणजे तिकडे दाखवलं काही हरकत नाही. आम्ही तिकडे दाखवलं, पण मग डिलिव्हरीला आणलं तर बाळ पोटातच वारलं. आज 12 महिने झाले तेव्हा. मग नंतर आम्ही उचून आम्हाला हे दवाखाना चांगला वाटला तर पुन्हा उचून आम्ही इथं ट्रीटमेंट केली. हे बाळ राहिलं तेव्हापासून आम्ही इथलीच ट्रीटमेंट घेतली. तर आम्हाला 8-8 दिवसाला, 15-15 दिवसाला बोलेल तरी पण आम्ही आलो.
बरोबर.
पूर्ण
सरांची ट्रीटमेंट कशी वाटली? स्टाफ वगैरे कसा आहे?
चांगलं चांगले, पूर्ण ट्रीटमेंट चांगली वाटली.
पूर्ण चांगला आहे?
आज बाळाला
मॅडम.
दोही योग्य आहे, कारण की एकच सांगितलं ते ना, मग आमचे दोही योग्य आहे, तर मग त्याच्यामुळे आम्ही सराचे आभार मानतो.
ठीक आहे मॅडम, टेक्निकल.
पेशंटच्या ह्यापूर्वी पण तिचे 3 असेच राहून ऑपरेशन झालेले आहेत आणि नंतर त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांची भेट घालून ट्रीटमेंट इथं सुरू केली. मध्ये त्यांनी ट्रीटमेंट अशीच बंद केली होती, त्यावेळेस त्यांनी इथं आले नाहीत. त्यांनी तिकडे ANC ची ट्रीटमेंट घेतली आणि त्यामध्ये तिचं एक बेबी IUD मध्ये डिलिव्हरी झालेला आहे. त्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण परत परत सरांना भेटावा आणि इथं ट्रीटमेंट चालू करावा. त्यांनी मग नेक्स्ट ह्या बेबीच्या वेळेस Dr. Yogesh Shinde सरांची भेट घालून ट्रीटमेंट केली आणि 9 महिने व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊन ही डिलिव्हरी व्यवस्थित करण्यात आली. मध्ये तिला कॉम्प्लिकेट आले, बेबी मध्ये फर्स्टला पण खूपच प्रॉब्लेम आले होते त्यावेळेस आणि मग सरांनी ही डिलिव्हरी व्यवस्थित करून आज आम्ही ह्या पेशंटला डिस्चार्ज करतोय.
आभार.
काका, तुम्ही काय म्हणतात ह्या गोष्टीबद्दल? धन्यवाद सरांना कसं सांगणार?
सरांच्या ते एकदम
आज व्यवस्थित आहे तुमची मुलगी पण आणि बाळ पाहिजे होतं ते बाळ पण व्यवस्थित आहे. यश आलंय आपल्याला या गोष्टीला, है ना? तर
त्याच्यामुळं सरांचं सगळं धन्यवाद.